नमस्कार गाईज, आपल्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी चाललोय आता आमच्या जुन्या गावात, म्हणजे तिकडून आम्हाला शिफ्ट केलेलं इकडे ह्या गावात. हे पूर्ण आमचं गाव आहे, तिकडे धरण बांधलेलं आहे. आणि आमच्यासोबत <laughs> राम आहेत आणि अ, तुषार, समीर वगैरे सगळे आहेत. आणि अजून दोघं जण यायचे, ते येतात, त्यांच्यासाठी आम्ही थांबलोय. आणि आमचं हे गाव बघा, इकडे मागे पूर्ण गाव आहे, थ्री सिक्स्टी व्ह्यू. <laughs> आणि दुपारचे दोन, हे दोनच वाजले ना, दोन नाही तीन वाजायला आलेत. आणि आम्ही चाललोय आमच्या गावाला. हो काय ह्यो कायम आपल्यासोबत असतो. <laughs> आणि ह्यो आद्या, आद्या इकडं बघा, ह्यो आद्या झूम नाही होय ना गिरा. व्ह्यू बघा, आज ऊन पडले आणि भारी वाटतंय. आणि बघा हे हे तिघ जण, ही दोघ जण आणि ही आपली गाडी. आम्ही हे तीन गाड्या जाणार आहे. ओके, इधर हमारी रेसिंग चालू है. और ये देखो, ए भाई, आईच्या गावात यांच्या इकडे ना, हे आमचं मुरुड गाव आहे. आणि इथून आम्हाला अं, एक सहा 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 ते सात किलोमीटर जायचं आहे. हे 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 जे आहे ना समोर दिसतंय ते, ते धरण आहे. आणि त्या धरणापासून तिकडून त्या कोपऱ्यावर ना आम्हाला अं, पाच किलोमीटर, अं, पाच किंवा सहा किलोमीटर आतमध्ये असेल. ओ ये देखो कैसा व्यू है रे बाबा. काहीच चिखल बघा कसला बेकार आहे बाबा. थोडी तरी गाडी स्पीड केली ना डायरेक्ट घसरून पडणार आम्ही. ते डांबरीकरण होतं, पण अं, ते अदानीचं जरा प्रोजेक्ट चालू आहे, त्याच्यामुळे ह्या लोकांनी अं, डांबरीकरणचे पूर्ण वाट लागलेली आणि हे चिखल झालंय त्या ट्रकांमुळे, माती वगैरे घेऊन जात जाण्यामुळे जात त्याच्यामुळे. हे आमचं धरण आहे, म्हणजे इकडे आमचं तिकडे पुढे गाव होतं. आणि हे जे आहे ना हे केज आहे, ह्याला केज म्हणतात. म्हणजे इथे मासं वगैरे पकडतात आणि अं, तिकडे गावात विकायला घेऊन जातात. आणि बघा ही पब्लिक आपली. आणि तिकडे पुढे आहे ना आपलं देऊळ आहे, ते पुढे दिसणार. हे आपलं मंदिर, इकडे इकडे पुढे जायचं आहे आम्हाला अजून. व्लॉग मध्ये शंभर टक्के येणार आहे याचा. <laughs> मी स्वतः गाडी चालवते, स्वतः मालक. आणि हे बघा आपली गँग मागे येते आणि अजून आहेत ती दोघ जण लय हळूहळू येते ते. आणि यो बघा यो राम मिसाळ. फायनली आम्ही आमच्या लोकेशनवरती आलोय. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. आमचं मंदिर आहे आणि अं, कुठे आमचं घर कुठे होतं अं, आता ते दिसत नाहीये. इकडे इथे आहे ना, इथे इथे आमचं एक अं, आंब्याचं झाड होतं, तिथे आमचं घर होतं. आणि इकडे बघा पाणी खूप वाढलेलं आहे. पाण्याचा फ्लो बघा किती म्हणजे वाढलेला आहे. ॲक्च्युली पाणी एवढं येत नाही इथपर्यंत, इकडेपर्यंत पाणी जातच नाही, पाणी इकडेच असतं आणि इथूनच ते खाली जातं. पण पा- आता पाऊस आहे त्याच्यामुळे पा पाणी पण खूप वाढले. आणि आपली गँग गेले ते पाया पडायला, मी पण जातो. ये हमारा मंदिर है और ये हमारे मंदिर के देव. <laughs> पाया वगैरे पडलोय आम्ही आता आणि आता चाललोय पुढे. मी मगाशी दाखवलं ना, ते मच्छी वगैरे पकडतात ना, तिथे पण जायचंय, ते तेच बघायला आम्ही चाललोय. आणि पुढे दाखवतो धबधबा बघा केवढा मोठा आहे बाई.
खाली उभं राहिलं धबधब्याच्या. धबधबा लय लांब आहे बाबा,
इथे बघा, हा जो धबधबा आहे ना, इथे आम्हाला जायचंय.
मी पण गेलो ना अजून दाखले कोणतरी व्हिडिओ.
म्हणजे ह्याच्या खाली ते लय वरती आहे, पण ह्याच्या खाली जो रस्ता आहे ना, ते पाणी वगैरे ते ना, तिथे आम्ही जाणार आहे. वरती नाही जाणार, कारण वरती जायला खूप म्हणजे अडचण आहे. आणि बघा ना किती घनदाट जंगल आहे ते.
पाणी दावत एकदम पाणी.
हा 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 फटाकाच की. हे काय व्हिडिओ चालूच आहे आपला. बैल बैल हा बैल बैल. पाणी बघा केवढं वाढलेलं आहे. लास्ट टाइम मी आलेलो तेव्हा ना लय खाली होतं इथून, तर लय वाढलेलं आहे. नाही का बघा आमची गँग इथं बाईक वॉशिंग चालले. आपली गाडी लय खराब झालेली, रामची पण लय खराब झाली, पण लय दुसऱ्या माशी बघा, माशी कशी करते ती. फायनली फिरून वगैरे आलेलो आहे आणि आता आलोय गणपतीतला हरळी आणायला. तुम्ही का गँग बघा, गँग कशी गँग चालली आहे. <laughs> गाईज, काल आपला ब्लॉग एंड नव्हता झाला, कारण विषय असा झालेला की मी काल लेट आलो. मग आमच्या बाप्पाची आरती वगैरे होय चालली होती, त्याच्यामुळे मग ब्लॉग एंड नाही झाला. तर आम्ही काल गेलेलो आमच्या जुन्या गावात म्हणजेच कुशीमध्ये. तर खूप मजा वगैरे आली आणि व्लॉग टाकायला एडिटिंग पण करायचं आहे. आमच्या घरातून कुरवड्या आणलेल्या आहेत ह्या बॉब्या. आणि आता जेवून वगैरे घाटाई देवीला चाललो आहे. मला प्लेस वगैरे नाही माहीत, आता मी यूट्यूबला बघणार आहे. आणि ही बघा ही येडी अं, मावशी काल देणार होती ना तुला हे कुरवड्या, काल मावशी देत होती तर घेतल्या नाही. तर आता ब्लॉग एंड करतोय. आणि गाईज व्हिडिओ आवड आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.